नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण 4 नंबरचं सेशन कसं सोडायचं ते समजून घेतोय. सर्वात प्रथम तुम्हाला इराचं लॉग इन करायचे, 4 नंबरच्या सेशनवरती जायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला भाषा निवडायची, भाषा निवडल्याच्या नंतर 4 नंबरच्या सेशनवरती आपण जातोय. अशा प्रकारे 4 नंबरचं सेशन तुम्हाला दिसतंय. त्यामध्ये होम नेटवर्क आणि वायफाय, बेसिक कम्प्युटर आणि स्मार्टफोनच्या स्किलमध्ये हा ऑरेंज कलरचा व्हिडिओ दिसेल. जवळपास 4 मिनिटाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ कंप्लीट झाल्याच्या नंतर आपल्याला नॉलेज चेकच्या टॅबवरती टॅप करायचे, स्टार्ट एक्झाम बटनावर टॅप करायचे. ISP म्हणजे काय, तर इंटरनेट सर्व्हिस प्रोव्हायडर्स याचं उत्तर आहे. 4 नंबरचं आपल्याला निवडायचं आहे. नेटवर्किंगमध्ये पॅकेटेशन म्हणजे लहान भागामध्ये माहिती खंडित करणे, याचं उत्तर आपल्याला बरोबर द्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण नॉलेज चेकचे हे 2 प्रश्न सॉल्व्ह केले. एंड एक्झाम बटनावरती आपण टॅप करतोय. स्मार्ट टायपिंगच्या स्किलमध्ये आपल्याला पहिली टायपिंगची प्रॅक्टिस टेस्ट स्टार्ट एक्झामला टॅप करायचं आहे. Next, okay, end exam, confirm, okay. Next second नंबरची पण टायपिंग एक्झाम आपल्याला सॉल्व्ह करायची. नेक्स्ट ऑफिस स्किलवरती आपल्याला यायचं आहे. या ठिकाणी 9 सेकंदाचा व्हिडिओ आहे, तो कंप्लीट झाल्याच्या नंतर ऑफिस स्किलचा कलर ग्रीन होईल. नेक्स्ट आपल्याला या ठिकाणी डेटा आणि टायपिंगच्या सेटिंगवरती त्या ठिकाणी जाता येईल. इथला पण आपल्याला 4 मिनिटाचा व्हिडिओ कंप्लीट करायचा आहे. जवळपास 3 ते 4 व्हिडिओ या 4 नंबरच्या सेशनमध्ये आपल्याला पाहायला मिळतील. व्हिडिओ स्टॉप करतोय मी. हा कंप्लीट व्हिडिओ झाल्याच्या नंतर डेट अँड टाइम आणि सेटिंगचा शॉर्टकट्स आणि क्रिएट अँड डिलीटवरती टॅप करणं गरजेचं आहे. हा व्हिडिओ 2 मिनिटाचा आहे. ते झाल्याच्या नंतर नॉलेज चेक आणि सेशन कंप्लीशनची टेस्ट आपल्याला कंप्लीट करायची. व्हिडिओ कंप्लीट झाल्याच्या नंतर नॉलेज चेक बटनावरती टॅप करायचे, स्टार्ट एक्झाम बटनावरती टॅप करायचे. पहिला प्रश्न आहे, तुमच्या सिस्टममधील डेट अँड टाइम म्हणजे तारीख आणि वेळेची सेटिंग बदलण्यासाठी तुम्हाला पर्याय कुठं सापडणार? तर आपल्याला डेट अँड टाइमवरती टॅप करावं लागतं, कंट्रोल पॅनलमध्ये ते असतं, म्हणून आपल्याला 3 नंबरचा पर्याय या ठिकाणी निवडायचा आहे. सबमिट बटनावर टॅप करायचा आहे. तुमच्या सिस्टमवरील टाइम फॉर्मॅट बदलण्यासाठी तुम्ही कुठं क्लिक करणार? तर तुम्हाला या ठिकाणी चेंज कॅलेंडर सेटिंगला टॅप करावं लागतं, म्हणजे आपल्याला या ठिकाणी 1 नंबरचा पर्याय निवडायचा आहे. वारंवार वापरल्या जाणाऱ्या फाईलच्या तुमच्या डेस्कटॉपवर शॉर्टकट तयार करण्यासाठी कोणता पर्याय तुम्हाला मदत करतो? तर या ठिकाणी क्रिएट शॉर्टकट बटनावरती डेस्कटॉप शॉर्टकटला टॅप करायचे, म्हणजे आपल्याला या ठिकाणी 3rd नंबरचा पर्याय त्या ठिकाणी निवडायचा आहे. पुढच्या प्रश्नाकडे आपण जातोय. तुम्हाला नवीन फाईलचा शॉर्टकट तयार करायचं असलं तुम्ही कुठं क्लिक करणार? तर आपल्याला या ठिकाणी क्रिएट शॉर्टकटला टॅप करणे परत पुन्हा, म्हणजे आपल्याला या ठिकाणी सी पर्याय निवडायचा आहे. इथे दाखवलेल्या चित्रामधून शॉर्टकट फाईल आपल्याला ओळखायची आहे. तर शॉर्टकट फाईल कुठे आहे? तर ए वरती आपण टॅप करू. पण इथं शॉर्टकट फाईल दिलेली आहे, म्हणजे आपल्याला या ठिकाणी ए पर्याय निवडायचा आहे.
आणखीन थोडं पुढे गेलं की शॉर्टकट फाईल तुम्ही कशी डिलीट करणार, एखादी फाईल जर आपल्याला डिलीट करायची असेल तर ती कशी केल्या जाते, तर या ठिकाणी तुम्हाला डिलीटवरती टॅप करायचं म्हणजे फाईल डिलीट होते. म्हणजे आपल्याला या ठिकाणी 4 नंबरचा पर्याय निवडायचा आहे, सबमिट बटनावरती टॅप करायचा आहे. 7 नंबरच्या प्रश्नाकडे आपण जातोय. विंडोज 10 मध्ये फाईल, फोल्डर अथवा प्रोग्राम अशा आयटमसाठी क्रिएट केलेल्या शॉर्टकटचे कार्य काय असते, तर कोणत्याही आयटमसाठी सहज ॲक्सेस त्या ठिकाणी आपल्याला मिळत असतो. फाईल्स अथवा फोल्डर शॉर्टकटच्या बाबतीतले खरे विधान सिलेक्ट आपल्याला करायचे. तर जेव्हा आपण एखाद्या आयटमचा शॉर्टकट क्रिएट करतो तेव्हा त्याची कॉपी क्रिएट केल्या जाते. हे विधान खरे आणि ते खरे विधान आपण सिलेक्ट केले. नंबर 2चा पर्याय आपल्याला त्या ठिकाणी निवडायचा होता. त्याचबरोबर आपण अशा पद्धतीनं एक नॉलेज चेक कंप्लीट केले. सेशन कंप्लीशनवरती आपण स्टार्ट बटनावरती टॅप करतोय. डेस्कटॉप, लॅपटॉप, टॅबलेट कम्प्युटर्स आणि मोबाईल उपकरणे ही पर्सनल कम्प्युटर्स अशी वर्गीकृत केल्या जातात. हातात धरता येतील अशा मोठ्या प्रमाणावर वापरले जाणारे स्मार्टफोन्स असतात. 2 नंबरचा पर्याय आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे. एक पर्सनल कम्प्युटर जो लहानसा, हलका आणि कमी शक्तिशाली आणि त्याला स्पर्श संवेदनशील स्क्रीन आहे, त्याला या ठिकाणी आपल्याला टॅबलेट असं म्हणायचं आहे. टॅबलेट पर्याय निवडायचा आहे. या हार्डवेअरवर बहुतेक इलेक्ट्रॉनिक घटक बसवलेले असतात ज्यांच्यापासून एक कम्प्युटर सिस्टम तयार होतं, त्याला सिस्टम युनिट असं बोललं जातं. अशा पद्धतीनं आपण सेशन कंप्लीशनचे जे 4 प्रश्न होते ते अगदी ॲक्युरेट सॉल्व्ह केले. त्याला आपण एंड एक्झाम बटनाच्या मदतीनं त्याला सॉल्व्ह करतोय. सेशन पूर्ण कंप्लीट झाले आपलं. 4 नंबरचं सेशन अगदी तुम्हाला व्यवस्थित समजलं असेल. Okay, thank you.